माझ्या लग्नाआधीचे आयुष्य फार वेगळे होते. मी कॉलेजमध्ये असताना मला एक मुलगा आवडला होता. त्यावेळेस मी नुकतेच जवानीच्या युगात प्रवेश केला होता आणि त्या गोष्टी माझ्या शरीरात दिसून येत होत्या. मी दिसायला फार छान होते. 12वी पर्यंत माझ्या कॉलेजमध्ये मुलीच होत्या. आता पुढे शिक्षणासाठी कॉलेजमध्ये प्रवेश केला होता. पहिल्या दिवशी जेव्हा मी कॉलेजमध्ये गेले तेव्हा तिथले वातावरण मला वेगळेच वाटले. सर्वीकडे एक वेगळीच मुला मुलीची चमक दिसत होती आणि मुले आणि मुली सोबत शिकणे हे माझ्यासाठी नवीन होते आणि त्या वेळेत मी ॲडजस्ट होऊ लागले. कॉलेजमध्ये अनेक मुले होती, पण त्यातला एक मुलगा मला फार आवडू लागला. मला आवडणारा मुलगा फारच हँडसम होता. त्याला जेव्हा मी पहिल्यांदा बघितले तेव्हा माझ्या काळजाला वेगळेच फील होऊ लागले. असे वाटले की याच्यापेक्षा या जगात कोणीच सुंदर नाही. आता तो माझ्या वर्गामधला असल्यामुळे माझी नजर त्याच्याकडे फिरायची. काही दिवसांनी त्याला पण कळले की मी त्याच्याकडे बघत असते. आता तो पण माझ्याकडे बघू लागला आणि एकदा तो माझ्याशी बोलायला आला. त्या दिवशी मी त्याच्याशी जास्त बोलले नाही, पण हळूहळू बोलणे वाढू लागले आणि काही दिवसानंतर आमची मैत्री होण्याकरता वेळ लागला नाही. आता आमची मैत्री झाली होती. मला तर तो अगोदरपासूनच आवडत होता, पण त्याच्याकडून होकार येणे बाकी होते. आमचे बोलणे वाढत होते आणि तो जवळ असला की मला तर फारच छान वाटायचे. हळूहळू त्याला सुद्धा माझ्या मनातल्या कळले आणि एकदा मी त्याला आपल्या मनातला पूर्ण गोष्टी सांगितल्या. त्यांनी सुद्धा हो म्हटले. मला आता फारच छान वाटत होते, कारण त्याच्या मागे कॉलेजच्या अनेक पोरी होत्या, तरी सुद्धा त्याने मलाच निवडले होते. मला हे दिवस फार छान वाटू लागले. आता त्याच्यासोबत फिरणे, मजा करणे सुरू होते आणि एक दिवस तर त्याने मला नको त्या गोष्टी दिल्या. त्या गोष्टीमुळे आता माझ्या शरीरात एक वेगळी आग पसरली होती आणि त्या गोष्टी वेळेनुसार अजून वाढत चालले होते. आता आम्ही नेहमी फिरायला जाणे तसेच आवडेल ते करत होतो. तो मला अनेक गोष्टी देत होता आणि मला सुद्धा त्या गोष्टी हव्या हव्याशा वाटत होत्या. असे वाटत होते की त्या गोष्टीची मला फारच आवश्यकता आहे. आता तो मला अनेक ठिकाणी घेऊन जात होता आणि आम्ही फार फिरत होतो. कधी तो मला आपल्या घरी पण घेऊन जाऊ लागला. मला असे वाटत होते की त्याच्याऐवजी माझे जग रिकाम आहे, कारण मला सर्वीकडे तोच दिसत होता. 2 दिवस तो बोलला नाही की मला असे वाटायचे की माझे आयुष्य रिकामे आहे. माझ्या आयुष्यात या गोष्टी आल्यामुळे मला दुसऱ्या कशाचेच भान नव्हते आणि मी याच्यातच पूर्णपणे मग्न झाले होते. या सर्व गोष्टींमध्ये माझे 2 वर्ष निघून गेले आणि या 2 वर्षात मला त्या गोष्टीची कमतरता कधीच भासली नाही. पण आता मी थोडे मोठे झाले होते, तरी सुद्धा माझे लक्ष त्याच्याकडेच होते.
तो मला काही पण म्हणायचा आणि मी ते ऐकून घेत होते. माझी चुकी नसताना सुद्धा मी त्याला सॉरी म्हणायचे, कारण माझ्या डोक्यामध्ये तोच होता. कधी कधी माझी आई मला विचारायची, पण मी तिला सुद्धा म्हणायचे काय नाही, फक्त माझा मित्र आहे. कारण त्यावेळेस मला फक्त त्याचेच ओढ लागली होती. पण आता मी मोठे झाले असून आयुष्याच्या लग्नाच्या पायरीवर पोहोचले आणि मला वाटत होते की आता माझे लग्न त्याच्याशी झाले पाहिजे, कारण तोच मला चांगला वाटत होता. माझ्या घरी पण लग्नाच्या बाबतीत बोलणे सुरू होते आणि एक दिवशी एक मुलगा पण मला बघायला आला. पण मी घरी तो मुलगा आवडलाच नाही म्हटले, कारण मला त्याच्या ऐवजी कोणीच आवडत नव्हते. तसेच आम्हाला सोबत राहून बरेच दिवस होऊन गेले होते. एकदा मी त्याला म्हणाले, माझ्या लग्नाच्या गोष्टी घरी सुरू आहेत, तर त्याने गोष्ट बदलून दिली. काही दिवसांनी परत मी त्याला आमच्या लग्नाबद्दल विचारले तर तो म्हणाला, सांगतो तुला नंतर. आणि आता सुद्धा त्यांनी त्या गोष्टीचे बरोबर उत्तर दिले नाही. तो माझ्यासोबतच का वागत आहे मला समजत नव्हते. म्हणून एकदा मी त्याला म्हणाले, मला तुझ्याशी लग्न करायची इच्छा आहे. तर तो म्हणाला, मी कधीच तुझ्यासोबत लग्न करण्याचा विचार केला नाही. आणि हे ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी त्याला म्हणाले, आपल्या मनात ज्या काही गोष्टी होत्या आणि आपल्यामध्ये जे काही घडले मग ते काय होते? तर तो म्हणाला, त्या गोष्टी वेगळ्या आहेत आणि लग्न वेगळे आहेत. आता मला त्याची फार चीड येत होती. मी त्याला म्हणाले, म्हणजे तू माझ्यासोबत फक्त आपला वेळ घालवला? तर तो म्हणाला, तुला जे समजायचे समज, आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मी तुझ्याजवळ कधीच आलो नव्हतो, तूच माझ्याजवळ आली होती आणि पहिल्यांदा तूच मला आपल्या मनातल्या गोष्टी सांगितल्या होत्या. आता मला स्वतःचीच चीड येत होती. असे वाटत होते की मी किती वाईट मुलावर विश्वास ठेवला. त्यानंतर मी त्याच्याशी कधीच बोलले नाही आणि त्याने सुद्धा मला कधी कॉल पण केला नाही. याच्यावरून कळले की तो किती वाईट आहे. आणि नंतर आईने अजून एक मुलगा मला बघायला आणला आणि मी त्याला हो म्हणाले. मला त्यावेळेस काही समजत नव्हते, कारण माझ्या डोक्यात त्याच गोष्टी सुरू होत्या. मी जेव्हा त्याला पहिल्यांदा बघितले तर तो मला आवडला नाही, कारण तो दिसायला फारच साधारण होता. त्या आठवणी आतापर्यंत माझ्या मनातून निघाल्या नव्हता. आता माझे लग्न झाले आणि लग्नानंतरचे दिवस चालू झाले, पण माझ्या मनातून या गोष्टी निघत नव्हत्या. नवरा यायचा आणि आपल्या गोष्टी करून जायचा आणि मी फक्त पडून राहायचे. मला त्या गोष्टीची पण आता आवड वाटत नव्हती. अनेक दिवस असेच चालले आणि फक्त आता आपल्या आयुष्याचे दिवस घालवत होते, पण माझ्या जीवनातला रस निघून गेला होता. पण काही दिवसानंतर नवऱ्याचा पण लक्षात आले. त्याने मला विचारले, मला तुझ्या वागण्यावर असे लक्षात येते की तू नेहमी कशाचा तरी विचार करते. मला तुझ्याकडे बघून असे वाटते की मी तुला आवडत नाही. पण मी त्यावेळेस माझ्या नवऱ्याला काहीच म्हणाले नाही. काही दिवस असेच चालले. कधी कधी मी त्याच्यासोबत फक्त हसून बोलायचे.
पण मनात माझ्या फार शांतताच होती. नवरा त्याला हवा त्या गोष्टी करायचा, पण मला आता त्या गोष्टीचा आनंद सुद्धा होत नव्हता. अनेक दिवस होऊन सुद्धा माझ्या डोक्यातून ते विचार निघत नव्हते आणि आता बहुतेक नवऱ्याला सुद्धा ते कळून आले होते. पण माझा नवरा दिसायला साधारण असला तरी त्याचे माझ्यावर भरपूर प्रेम होते, कारण तो मला हव्या त्या गोष्टीत घेऊन देत होता आणि मला आवडेल तेच करत होता. कधी कधी रात्री मी त्याच्यावर चिडायचे तर तो चुपचाप झोपून जायचा. पण माझे वागणे नेहमी असे सुरू होते आणि माझ्या नवऱ्याचे आता पूर्णपणे लक्षात आले होते. आणि एकदा तो मला म्हणाला, मी कामाने बाहेर चाललो आहे आणि 2 दिवसाने येईल. पण 2 दिवस होऊन सुद्धा तो काही आला नाही. 3 दिवस झाले, 4 दिवस झाले तरी सुद्धा नवरा घरी आला नव्हता. मी त्याला फोन करत होते तर तो उत्तर पण देत नव्हता. आता मला काळजी वाटू लागली आणि डोक्यात अनेक विचार येऊ लागले. आणि एकदा मी चादर बरोबर करत होते तर मला गादी खाली चिठ्ठी दिसली आणि चिठ्ठी वाचून मला धक्काच बसला. त्यांनी चिठ्ठीमध्ये लिहिले होते की मी फार दिवसापासून तुझ्याकडे लक्ष ठेवत आहे आणि तू माझ्यासोबत खुश नाही आहे. मी तुला खुश ठेवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तुझ्यामध्ये काहीच परिवर्तन झालेले दिसले नाही. म्हणून मी आता चाललो आहे आणि तू माझी आता वाट बघू नको. तुला आवडेल तसे आयुष्य जग. मी तुला घरातून पण काढू शकत नाही, कारण आता सुद्धा माझे तुझ्यावर प्रेम आहे. त्यामुळे तू माझ्या घरी राहू शकते आणि प्रत्येक महिन्यात तुला मी पैसे पण पाठवत राहणार. या गोष्टी सर्व मी वाचल्यानंतर मला स्वतःचीच लाज वाटू लागली, कारण ज्या व्यक्तीने माझ्यावर कधीच प्रेम केले नाही त्या व्यक्तीचा नेहमी विचार करत होते आणि माझा नवऱ्याचे माझ्यावर फार प्रेम होते तरी सुद्धा मी त्याला कधीच जीव लावला नाही. एवढे असून सुद्धा तो माझ्यावर प्रेम करतो आणि माझी काळजी पण करतो. आता मला ते घर खायला धावत होते आणि मला माझ्या नवऱ्याची फार आठवण येत होती. तसेच माझ्या चुकीचा पश्चाताप मला होऊ लागला. मी त्याला आता रोज अनेक फोन करत होते आणि मेसेजमध्ये त्याची माफी मागत होते. आणि एकदा त्याने माझा फोन उचलला आणि मी त्याला म्हणाले, मला माफ करा, माझ्याने चुकी झाली आहे आणि तुम्ही मला कुठली शिक्षा दिली तरी मी ती शिक्षा भोगायला तयार आहे, पण तुम्ही मला सोडून जाऊ नका, कारण तुमच्याशिवाय मी आयुष्य जगू शकत नाही. मी त्या दिवशी फार रडले आणि त्याला सुद्धा आता माझी जाणीव झाली. तो मला म्हणाला, ठीक आहे, मी उद्याच येते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आला. मला नवरा दिसतात त्याला मिठी मारली आणि रडू लागले. आज माझा रड थांबत नव्हता. त्या दिवसानंतर नवऱ्याला आवडेल मी त्याच गोष्टी करत होते आणि त्याला जीवसुद्धा लावत होते. तो सुद्धा माझी खूप काळजी करायचा आणि आम्ही फार आनंदात आपले आयुष्य जगत आहोत. ते म्हणतात ना, आपल्याला कोण आवडते ते जास्त महत्त्वाचे नसते, पण दुसऱ्या व्यक्तीला आपण किती आवडतो ते फार महत्वाचे असते आणि ते नाते जास्त करून टिकते पण. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.